अतिवृष्टीनं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तात्काळ मदत करावी, छुप्या पद्धतीने सुरू असलेली कंत्राटी भरती रद्द करावी यासह विविध मागण्यांसाठी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे धुळ्यात निदर्शने करण्यात आली आहे. तर ईडीच्या कारवाईच्या विरोधात घंटानाद आंदोलनही करण्यात आलं आहे. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाची शेतकऱ्यांना तात्काळ मदत करावी, राज्यात विविध विभागात सुमारे 2.5 लाख पदे रिक्त असून त्याची भरती तात्काळ करण्यात यावी, छुप्या पद्धतीने सुरू असलेली कंत्राटी भरती रद्द करावी, आवाजवी परीक्षा शुल्क कमी करण्यात यावे, तसेच यापूर्वी घेण्यात आलेले आवाजवी शुल्क परत करण्यात यावे, राज्यात पेपर फुटीच्या संदर्भात राजस्थान उत्तराखंडच्या धर्तीवर कडक कायदा करण्यात यावा, नोकऱ्यांमध्ये स्थानिकांना प्राधान्य देण्यासाठी सक्षम धोरण तयार करण्यात यावं, आचारसंहिता लागू होण्यापूर्वी 2.5 लाख पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू करावी आदी मागण्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं यावेळी करण्यात आल्या आहेत.
राज्यातील जनतेला आणि देशातील जनतेला भेडसावणाऱ्या प्रश्नांबाबत राष्ट्रवादी काँग्रेसच्या धुळे ग्रामीण आणि धुळे शहर या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांकडून माननीय जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर एक घंटानाद आंदोलन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केलं जातं. हे आंदोलन निद्रिस्त असलेल्या केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला सामान्य जनतेची जाण व्हावी यासाठी केलं जात आहे. त्यातल्या त्यात हे केंद्र सरकार ईडी, सीबीआय आणि इतर तत्सम संस्था यांचा दडपशाही पद्धतीने गैरवापर करत असल्यामुळे या देशातला विरोधी पक्ष नामशेष करायचा आणि या देशात अघोषितपणे आणीबाणी लागू करायची अशा प्रयत्नात आहे. गेल्या काही दिवसातल्या घटना जर आपण बघितल्या तर या निवडणुकीच्या तोंडावर सामान्य जनतेचा आवाज उठवणारे रोहितदादा पवार साहेब असतील किंवा इतर नेते असतील यांच्यावर ईडीचा बडगा उचलण्याचं काम केंद्र आणि राज्य शासनाच्या वतीने केलं जात आहे. आज देखील सुनावणीसाठी रोहितदादा पवार यांना ईडीच्या कार्यालयात बोलवलेलं आहे. रोहितदादांनी तब्बल 800 किलोमीटरची पदयात्रा सर्वसामान्य तरुण बेरोजगार यांच्या प्रश्नांवर शासनाचं लक्ष वेधण्याकरता काढली होती आणि याचंच वाईट वाटलं की काय म्हणून त्यांना या केंद्र आणि राज्य सरकारकडून खोटे नाटे आरोप करून ईडीच्या दबावाखाली आणलं जात आहे. या केंद्र आणि राज्य सरकारने देशातील आणि राज्यातील प्रमुख नेत्यांना ईडी, सीबीआय आणि इतर माध्यमातून मानसिक राजकीय छळ करण्याचं जे सत्र अवलंबन आहे याचा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी तीव्र शब्दात निषेध करत आहोत. आणि या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही केंद्र आणि राज्य सरकारला सर्वसामान्य जनतेच्या समस्यांबाबत अवगत करत आहोत आणि
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.